दोन मे शेतकऱ्यांसाठीच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर. साठ वर्ष सत्ता उपभोगली, पण शेतीपर्यंत पाणी पोहोचवले नाही. मुंबई. मराठवाडा दौऱ्यावरून पंतप्रधानांना सवाल. पाणी टंचाई, कांदा निर्यात, नुकसान भरपाईवरून जयराम रमेश यांची टीका. काजू हंगाम अंतिम टप्प्यात. पुणे. कपिला पशुआहारचे नवे एच पी एफ उत्पादन बाजारात. पुणे. महाधन ॲग्रीटेक अँड हायफा ग्रुपचा सहयोग करार. छत्रपती संभाजीनगर. चंबल फर्टिलायझर्सच्या संमेलनात राज्यातील डीलर्सची उपस्थिती. पुणे. वांगी आठशे ते चार हजार रुपये. पर्यावरणपूरक इंधन कांडी गॅसिफायर तंत्रज्ञान. आर्थिक विकासाची महाराष्ट्रासाठी गॅरंटी. हवामान बदलाला सुसंगत शेती वरकड बंधूंची. अधिक बी वन जीवनसत्व असलेला भात विकसित. शेतकऱ्यांकडे माणूस म्हणून कधी पाहणार? नागपूर. त्या करतात तलाव जिवंत, जैवविविधतेचे संवर्धन. पूर्व विभागातील महिलांची अनोखी मोहीम. मत्स्य पालनातून उत्पादनाचीही स्त्रोतही विकसित. मुंबई. मुंबईसाठी बावीस दिवस धोक्याचे. यंदाचा पावसाळा चार पॉईंट पाच मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा. नगर दक्षिणेत डॉक्टर विखे लंकेसह पंचवीस उमेदवार निवडणूक रिंगणात. शिर्डीला आज माजी आमदारांसह एकवीस उमेदवार. नगर. एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना एक हजार तीनशे ऐंशी कोटींचे पीक कर्ज वाटप. व्याज परत मिळणार, नगर जिल्हा बँकेची माहिती. सातारा. खरीपासाठी पाचशे आठ कोटींचे पीक कर्ज सातारा जिल्हा बँकेकडून वितरण. एक हजार दोनशे कोटींचे उद्दिष्ट.